Pachora शहरालगत असलेल्या गुरुदत्त नगर परिसरातील कृष्णापुरी शिवारात आज दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी हिंस्र प्राण्यांनी शेतातील शेडमध्ये बांधलेल्या अकरा बकऱ्यांवर हल्ला चढवत त्यांना फस्त केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शेतकरी भूषण महाजन, पुरुषोत्तम महाजन आणि ललित महाजन यांच्या शेतातील बकऱ्यांचा यात समावेश असल्याची माहिती दुपारी बारा वाजता हाती आली आहे. या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांचे सुमारे एक ते दीड लाख रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती भूषण महाजन यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती. वन विभागाचे अधिकारी प्रकाश देवरे आणि त्यांचा सहकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केला. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी सुजाता सावंत यांनीही पंचनामा प्रक्रिया पूर्ण केली आहे. जंगलातील हिंस्र प्राण्यांचे वाढते प्रमाण पाहता शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. वन विभागाने या प्रकरणी पुढील तपास सुरू केला असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मिळावी अशी विनंती केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.